आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
प्रभाग क्रमांक 24 मधील रस्त्यांचं काम पूर्ण, नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान. 15 वर्षापासून रखडलेल्या डांबरी रस्त्याची कामं पूर्ण. नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 24 मध्ये गेल्या काही वर्षापासून ओसाड पडलेल्या रस्त्यांकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचं पाहायला मिळतं. गेल्या 15 वर्षापासून रखडलेल्या डांबरी रस्त्याची कामं मार्गी लागत नव्हते. मात्र प्रभागातील नगरसेवक प्रवीण तिदमे यांनी स्वतः लक्ष देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. एका कुटुंबाप्रमाणे तुळजाभवानी चौक, लेखानगर ते शिवाजी चौक, महात्मा फुले उद्यान, शॉपिंग सेंटर ते हनुमान मंदिर, भाजी बाजार ते वसाहत क्रमांक 1 अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात करत लक्ष घालून काम पूर्ण केलं. तसेच पेवर ब्लॉक बसवण्यात आले. त्यामुळे माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्यानं प्रभागातील नागरिकांमध्ये समाधान पाहायला मिळत आहे. प्रशासकीय राजवट लागू असतानाही कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करत रखडलेली कामं मार्गी लावली. त्यामुळे लोकप्रतिनिधी कसा असावा याची जाणीव करून देत प्रभागातील ज्येष्ठांपासून श्रेष्ठांपर्यंतचं काम मार्गी लावलं असल्याचं येथील काही नागरिकांचं म्हणणं आहे.
लेखानगर ते शिवाजी चौक आणि वंदे मातरम चौक, नगरपालिकेच्या दवाखान्याजवळचा रस्ता काँक्रिटीकरण आता बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. पण रस्ता अतिशय चांगल्या प्रतीचा झाला आहे. काम पण जलद गतीने झालं. थोडीशी गैरसोय झाली, पण पुढच्या दृष्टीने खरोखर चांगलं काम झालं आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाणी घरात वगैरे येणार नाही. उतार पण चांगला दिलाय, पाणी सगळं वाहून जाईल अशा पद्धतीने. याच्या आधी पाणी घरात यायचं आणि भरपूर थरावर थर साचून घरापेक्षा रस्तेच उंच झाले होते.
रास्ते का जो काम बंटी भाई ने किए, बहुत अच्छा काम किए और बहुत अच्छा लग रहा है. दोनों तरफ से बड़ा रास्ता भी हो गया और आने जाने वालों को भी तकलीफ नहीं. बहुत अच्छा काम किए बंटी भाई. इसके जो बाजू के साइड के जो गट्टू है, वो भी लगाने से जो गाड़ी वाले गट्टू के ऊपर लगने की वजह से ट्रैफिक भी जाम नहीं हो रही और आने जाने वालों को भी आसानी है और पहले के मुकाबले में जो है ये रोड बहुत अच्छा हो गया.
हा, बंटी भाऊने ना जो बंट्या रस्ता म्हणजे चौडा केला आणि त्याच्या त्यात त्यात म्हणजे आता थोडं बसायला बी जागा व्यवस्थित वाटते, त्याच्यामुळे धंदाही वाढलेला आहे आणि अतिक्रमणाचा ताण आता मिटून गेला आणि आता काय सर्वांना व्यवस्थित बसायला जागा आहे.
आता बंटी भाऊनी कॉन्क्रिटीकरण केलं.
हो, बंटी भाऊनी कॉन्क्रीट केलं, चांगलं केलं बुवा.
त्यांना रस्ता आता चांगला झालेला बुवा. पहिले लईच घाण होती. रस्ता बसायला बी आणि मस्त रस्ता भारी करून दिलेला बुवा. इकडचं आमचे नगरसेवक आता नवीन बनलेले बुवा बंटी भाऊ, त्यांनी चांगला करून दिलेले बुवा आणि ध्यान देत आहे बुवा आमच्यावर बी चांगलं, लक्षपूर्वक ध्यान आहे त्यांच्यावर.
प्रतिनिधी नितीन चव्हाण, सिडको.